आज आमच्याकडे तिळगुळ करण्याचा बेत होता. तर बघा, आम्ही इथे सगळी तयारी करून घेतली, पाक वगैरे शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर तिघी मिळून तिळगुळ करायला बसलो. पटापट पटापट सगळे गप्पा मारत मारत आम्ही तिळगुळ बनवून घेतले. थोड्या वेळानंतर अशा प्रकारे हे आमचे तिळगुळ रेडी आहेत. मकरसंक्रांत Special तिळगुळ.
भावानी तळं मारलं आहे आज, मेथीचं तळं. तर आज गोलटे खूप सारे मिळाले आणि पापलेट खूप सारे. तर गेल्या रविवारी आपल्याकडे फांज होती, तर आपण पापलेट त्यांनी दिले होते आपल्याला. खूप लोक आपल्याकडे जेवायला होती, त्यामुळे पापलेट दिले होते. तर आज त्याचं म्हणणं होतं की दीदी तू गोलटा ने, म्हटलं चल नेते. मग आज मी गोलटा दिलाय मला माझ्या वहिनीने, ऋषाली वहिनीने, आणि पापलेट पण दिलेले आहेत दादानी. त्यामुळे आज खूप मस्त बेत आहे. सासूबाईंनी मस्त कालवण पण केलेलं आहे, खूप छान वास येतोय त्याला. आणि फ्रायचं हे आईनेच लावून ठेवलेलं, मला फक्त फ्राय करायचं आहे. आम्ही तेवढ्याच वेळा पटकन तिळगुळ पण करून घेतलेत की रात्री कंटाळा येतो, झोप येते, त्यामुळे मग आईंचं असं म्हणणं होतं की लवकरच तुम्ही हे करून टाका तिळगुळ पण.
फायनली आपले फिश फ्राय रेडी आहे तिथे खाण्यासाठी. तुम्ही पण या खायला. तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गेलो होतो लाँग ड्राईव्ह. लाँग ड्राईव्ह असं नाही, थोडीशी शॉपिंग होती, त्यासाठी आम्ही बाहेर गेलेलो. बाहेर म्हणजेच पनवेल डीमार्टला गेलो होतो. थोड्याच वेळात आम्ही इथे डीमार्टमध्ये पोचलो. आतमध्ये काही शूटिंग करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता नाही आल्या. त्यामुळे मी बाहेरच थोडीशी शूटिंग केली, थोड्याशा व्हिडिओ क्लिप्स बनवल्या. त्याच्यानंतर घरी आलो. आणि हे पहा, मी घेतलेलं डीमार्टमधून केलेली शॉपिंग.
ही थोडीफार माझी माझ्यासाठी केलेली शॉपिंग आणि वाणासाठी मी काही वस्तू आणल्यात त्या पहा. कशा वाटतात तुम्हाला, आवडतात का नक्की सांगा मला. ह्या त्या वस्तू ज्या मी वाण देण्यासाठी घेतल्या आहेत.